पुण्यातील हगवणे बंधूंच्या अडचणीत वाढ. खोटी माहिती देऊन शस्त्र परवाने मिळवल्याप्रकरणी शशांक आणि सुशील विरोधात गुन्हा दाखल. हगवणे बंधूंचा मामा जालिंदर सुपेकरचा खोटारडेपणा उघड. हगवणेंना दिलेल्या शस्त्र परवान्याच्या मंजुरीवरती जालिंदर सुपेकरची सही. पुण्यात अतिरिक्त पोलीस आयुक्त असताना केली मेहरबानी. हगवणेंचे वकील विपुल दुशिंग यांच्यावरती कारवाई करा. राज्य महिला आयोगाचे बार काउन्सिलला पत्र. दुशिंग यांनी माध्यमामध्ये बोलताना भान बाळगलं नाही, आयोगाचा ठपका. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे वर्ग करा, रोहिणी खडसेंची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. हगवणेंच्या राजकीय लागेबांध्यांमुळे तपास पारदर्शक नसल्याचा आरोप. शरद पवार आणि अजित पवारांच्या एकत्र येण्याला सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेलांचा विरोध. खासदार संजय राऊतांचा गंभीर आरोप. सरकारी महिला नोकरदारांनी लाटला लाडक्या बहिणींचा लाभ. 2652 महिला नोकरदारांनी घेतले 9 महिन्यांचे हप्ते. अपात्र असूनही लाटले लाडकी बहीण योजनेचे 3 कोटी 58 लाख रुपये. मुंबईत 481 धनाढ्यांनी थकवला 14,000 कोटींचा मालमत्ता कर. मुंबई भाजप उपाध्यक्ष रवी राजांकडनं करबुडव्यांची यादी सादर. कर वसुली करा, रवी राजांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. ठाण्यात एटीएसची मोठी कारवाई. भारताविषयी संवेदनशील माहिती पाकिस्तानला देणाऱ्या तरुणाला अटक. पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणेच्या संपर्कात असलेल्या रवींद्र वर्माला 2 जूनपर्यंत कोठडी. बुलढाणा पोलीस अधीक्षक कार्यालयात बाका प्रसंग. एकाच वेळी दोन दोन पोलीस अधीक्षक कार्यरत. एकाने बदलीला स्थगिती मिळवली, पण नवे पोलीस अधीक्षक बदलीच्या स्थगितीपूर्वीच रुजू. नवी मुंबईत डिजिटल अरेस्टच्या नावाखाली महिलेला 1 कोटी 81 लाखांना लुटलं. बनावट आयकर अधिकारी असल्याचं सांगून फसवणूक. गुन्हे शाखेकडनं टोळीला अटक. राज्यभरात झालेल्या पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान. आंबा, संत्री, द्राक्षांच्या बागा उद्ध्वस्त. हातातोंडाशी आलेली पिकं जमीनदोस्त झाल्यामुळे शेतकऱ्यांचा टाहो. मुसळधार पावसामुळे मे महिन्यातच धरणं भरायला सुरुवात. बीडचं मांजरा आणि बिंदुसरा धरण भरलं. रत्नागिरीचं शीळ धरण तर पाटणचं महिम धरणही ओव्हरफ्लो. भारताची युद्धनौका INS विक्रांतला संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांची भेट. नौसैनिकांशी चर्चा, संपूर्ण युद्धनौकेची पाहणी.
पुण्यात एनडीएचा दीक्षांत संचलन सोहळा संपन्न. यंदा 17 मुलींची पहिली तुकडी पासआउट. इतिहासात पहिल्यांदाच एनडीएतनं मुलींची तुकडी सैन्यात.